मित्रांनो, कधी लक्ष दिलंय का? आपली आई, आजी रोज संध्याकाळी तुळशीपाशी दिवा लावतात. आपणही लावतो. पण खरं सांगायचं तर आपल्यापैकी किती जणांना माहीत आहे की या छोट्याशा दिव्यामागे किती मोठं रहस्य दडले? हा दिवा फक्त प्रकाश देत नाही, तर आपल्या आयुष्याचं भविष्य बदलतो. हा दिवा फक्त घरातील अंधार घालवतो असं नाही, तर मनातील दुःख, संकट आणि पापही नाहीसा करतो. आणि हे रहस्य कुणी सांगितलं आहे माहीत आहे का? स्वतः भगवान श्रीकृष्णांनी रुक्मिणीला. आजची कथा तुम्ही शेवटपर्यंत ऐकलीत तर मी खात्रीने सांगते की तुम्ही रोजच्या रोज तुळशीसमोर दिवा लावल्याशिवाय राहणारच नाही. तुळशी ही केवळ फक्त झाड नाही, तर देवी वृंदा हिचं रूप आहे. विष्णू पूजेत तुळशीशिवाय पूजा अपूर्ण आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, तुळशीपत्राविना श्रीहरी पूजता नये. पुराणांमध्ये सांगितलंय की तुळशी सम नाही दान, नाही यज्ञ, नाही तीर्थ. म्हणजेच तुळशीच्या समोर दिवा लावणं हेच एक प्रकारचं महायज्ञ आहे. एकदा रुक्मिणी श्रीकृष्णाला विचारते, नाथा, रोज लोक तुळशीसमोर दिवा लावतात, पण यामागचं खरं रहस्य काय आहे? श्रीकृष्ण मंद स्मित करून म्हणाले, प्रिय रुक्मिणी, तुळशी माझी प्राणसखी आहे. जशी गंगा नदी पाप धुवून टाकते, तशीच तुळशी भक्तांच्या आयुष्यातील संकट दूर करते. जो भक्त श्रद्धेने तुळशीसमोर दिवा लावतो त्याच्या घरात लक्ष्मीचा वास होतो. त्याच्या जीवनातील दारिद्र्य, रोग, अशांती नाहीशी होते. पूर्वजांचा उद्धार होतो, त्याला मोक्ष प्राप्त होतो. रुक्मिणी आश्चर्याने म्हणाली, नाथा, एवढा छोटासा दिवा आणि इतकं मोठं फळ. त्यावर श्रीकृष्ण म्हणाले, हो रुक्मिणी, जसा सूर्य उगवल्यावर अंधार नाहीसा होतो, तसाच तुळशीसमोर दिवा लावल्यावर भक्तांचं जीवन प्रकाशमय होतं. हा दिवा म्हणजे फक्त तेलाची ज्योत नाही, हा दिवा म्हणजे भक्तांचा विश्वास, त्यांची प्रार्थना आणि माझ्याशी त्यांचं नातं. दिवा लावल्याने होणारे आध्यात्मिक फायदे. घरात श्रीलक्ष्मीचा वास होतो, रोग, दुःख, दारिद्र्य नाहीसं होतं, वाईट शक्ती, भूतप्रेत, नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही, कुटुंबात एकता, शांतता आणि प्रेम वाढतं. संध्याकाळी दिवा लावल्याने यमदूत घरात प्रवेश करू शकत नाही. स्त्रियांना अखंड सौभाग्य मिळतं, मुलांना विद्येचं आणि यशाचं वरदान मिळतं. तुळशीमध्ये औषधी गुण आहेत. ती हवा शुद्ध करते. दिव्यांच्या ज्योतीमुळे वातावरणातील बॅक्टेरिया नष्ट होतात. तुपाचा दिवा मेंदू शांत ठेवतो आणि ताण कमी करतो. दिवा आणि तुळशीमुळे घरात पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते. मानसशास्त्र सांगतं, दररोज दिव्याचा प्रकाश पाहिल्याने मनात स्थिरता आणि आत्मविश्वास वाढतो. एकदा एका गरीब विधवा स्त्रीकडे अन्न नव्हतं, धन नव्हतं, पण ती रोज संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावत असे. गावातील लोक तिची टिंगल करायचे.
हा दिवा लावून तुला काय मिळतं? पण एका रात्री गावात मोठा दुष्काळ पडला. अनेकांच्या घरात उपासमारी झाली. पण त्या विधवेच्या घरात नेहमी कुणीतरी धान्य ठेवून जायचं. लोकांना आश्चर्य वाटलं. तेव्हा त्या स्त्रीने सांगितलं, हे माझं नाही, हे श्रीकृष्णांचं आहे. मी फक्त श्रद्धेने रोज दिवा लावते, बाकी सगळं तेच करतात. त्या दिवसापासून गावातील प्रत्येक घरात तुळशीसमोर दिवा लावण्याची परंपरा सुरू झाली. तर चला पाहूयात तुळशीसमोर दिवा लावण्याचे काही नियम. सकाळी सूर्योदयाच्या वेळी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर दिवा लावा. तुपाचा दिवा सर्वोत्तम आणि जर नसेल तर तीळ तेलाचा दिवा वापरा. दिवा लावताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम तुलसी कृष्णाय नमः याचा जप करा. दिवा विझवू नका, स्वतः विजेपर्यंत जळू द्या. दिव्याभोवती पाणी शिंपडा, जेणेकरून पवित्रता राहील. एकदा श्रीकृष्ण म्हणाले, प्रिय भक्तांनो, तुळशीसमोर दिवा म्हणजे माझ्याकडे येण्याचा सोपा मार्ग आहे. जो रोज श्रद्धेने दिवा लावतो त्याच्या घरात मी स्वतः लक्ष्मी समवेत वास्तव करतो. त्यांचं पाप अग्नीमध्ये जळून जातं. त्यांचं जीवन आनंदी, समृद्ध आणि सुखी होतं. लक्षात ठेवा, तुळशीसमोर दिवा लावणं म्हणजे माझं स्मरण करणं आहे आणि जो मला रोज स्मरतो त्याला मी कधीच सोडत नाही. मित्रांनो, आज तुम्हाला समजलं असेल की तुळशीसमोर दिवा लावणं ही केवळ परंपरा नाही, तर श्रीकृष्णांनी सांगितलेलं दिव्य रहस्य आहे. म्हणून तुम्हीही रोज श्रद्धेने तुळशीपाशी दिवा लावा. आयुष्यातील दुःख, संकट, रोग, दारिद्र्य नाहीसं करून समृद्धी, शांती.